नमस्कार, त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीतर्फे सर्वांचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, असं एक आपण मशीन आणलं आहे की तुमचं शंभर फूट असो, दीडशे फूट असो, दोनशे फुटापर्यंत जे जे शेतकऱ्यांना पाठीवरचा त्रास होतो त्यासाठी असं एक नवीन मशीन आपण आणलेलं आहे, फवारणी यंत्र. याला स्प्रे पंप बी तुम्ही म्हणू शकता. औषध मारण्यासाठी किंवा गाड्या धुण्यासाठी अत्यंत जबरदस्त असं मशीन आहे. आपण हे जे डिस्काउंट वापर आणि किती लांब लांबवर आपण थांबलोय आणि मशीन कुठं आहे आपण पाहणार आहे. तर त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. हे मशीन, हे घन एक फुटाचा घन आहे, एक फुटाचा घन आहे. तुम्हाला प्रेशर कमी जास्त करू शकता. असं तुम्ही लांबचा लांबच्या वर बी फवारणी करू शकता. असं हे मशीन हे मशीन आहे आणि हे मशीन सोपं आहे. पाठीवरचा ज्या शेतकऱ्यांना त्रास होतो त्या शेतकऱ्यांसाठी हे मशीन अत्यंत फायदेशीर आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत असाल लाईव्ह व्हिडिओ. अशी फवारणी करण्यासाठी आता जर आपल्याला प्रेशर वाढवायचा म्हणलं तर अशा प्रेशरनं तुम्ही फवारणी करू शकता. छोट्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असं मशीन आहे. तर आपण बघूया, हे जे पाईप पाईप आपण एकदम हाय क्वालिटी दिलेली आहे. पाईप बी खराब होत नाही अशी पाईप आहे, अजिबात खराब होणार नाही आणि ॲडजस्टेबल आहे. तुम्ही पाईप गुंडाळायला बी सोपी असल्यामुळं, छोटी पाईप असल्यामुळं सोपी पाईप आहे गुंडाळायला बी, असं तुम्ही गुंडळू शकता. एकदम सोपे आहे. किती लांब आहे, काय आहे, सर्व माहिती घेणार आहे आपण. अशी तुम्ही फवारू शकता. काही फवारणीसाठी अत्यंत मशीन. आता मशीनपाशी आपण माहिती घेणार आहे. मशीन काय क्वालिटीचे आहे, कोणत्या कंपनीचे आहे, त्याला वॉरंटी किती आहे, सर्व माहिती घेणार आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. अशी पाईप गुंडाळायला सोपी आहे, मोठी पाईप ओढायची गरज नाही. असं मशीन आहे. जर खरेदी करण्यासाठी आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदोतीस सदोतीस. दुसरा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदोतीस सदोतीस. आणि ह्या नंबरला तुम्ही फोन करून माहिती घेऊ शकता. हे मशीन, ह्या मशीनबरोबर आपण दोन घन देणार आहे. हा एक घन आणि दुसरा एक घन असं मशीन देणार आहे. ह्याला डबल सिस्टीम मोटर दिले, स्पीड कमी जास्त करू शकता एका ह्यानी, दुसऱ्याने स्पीड वाढवू शकता. आणि ह्याला कमी जास्त करण्यासाठी, स्पीड कमी जास्त करण्यासाठी बी सिस्टीम आहे.
डबल बुल स्प्रे पंप असं ह्या मॉडेल आहे. याला फुटबॉल दिलेला आहे आपण ॲडजस्टेबल आणि हे मशीन वॉटरप्रूफ आहे. तुमचं अजिबात मशीन पाण्यात वापरलं तरी काही होणार नाही असं हे मशीन आहे. मॉडेल आहे, वॉटरप्रूफ आहे. जर खरेदी करायचं असेल तर आपल्या संपर्क करा आणि कोणाला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आता आपण डिस्काउंट ऑफर देणार आहे वाजव्या किमतीत. तर हे मशीन, ह्या मशीनबरोबर तुम्हाला तीस मीटर पाईप देणार आहे, म्हणजे शंभर फूट पाईप देणार आहे आम्ही तुम्हाला. तर शंभर फूट पाईप म्हणजे शंभर फूट पाईप दिलं तुम्ही सेंटरला जर ठेवलं तर इकडचं शंभर मीटर शंभर फूट तुम्ही कव्हर करू शकता, इकडचं शंभर फूट कव्हर शक करू शकता. ज्यांना पाठीवरचा त्रास होत असेल की छोट्या शेतकऱ्यांना, त्यासाठी ही मशीन सगळ्यात अत्यंत उपयुक्त आहे. तर आपण आणखी एकदा प्रेशर बघणार आहे किती स्पीडनं लांब टाकू शकतं. स्पीड बघा शेतकरी मित्रांनो, स्पीड किती आहे, एकदम स्पीडवरनं बी मशीन ही करू शकता तुम्ही. कोणाला गाडी धुवायची असली गाडी बी धुवू शकता तुम्ही, कोणाला फवारणी करण्यासाठी ती बी करू शकता. भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. नमस्कार.